सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. ज्या राज्यकर्त्यांना, ज्या हेकण्यांना, ज्या हाकेंना वाटत होतं की मराठा समाजाची मुंबईत असणारी दुकानं, जेवणाची दुकानं, जेवणाची रेस्टॉरंट, हॉटेल, दुकानं बंद केली म्हणजे मराठी उपाशी मरतील, त्यांच्यासाठी खास करून हा व्हिडिओ की बाबांनो, आज आम्ही बारामती तालुक्यातून आमच्या मराठा समाजाच्या बांधवांसाठी जो मुंबईत उपोषणासाठी त्या ठिकाणी जरांगे पाटलांना समर्थन देण्यासाठी जो मराठा बांधव आलेला आहे त्यांच्यासाठी आम्ही बारामतीकरांकडून जोपर्यंत लढा तोपर्यंत शिदोरी आम्ही बारामतीकर मराठा क्रांती मोर्चा बारामती आज अख्खा ट्रक भरून आमच्या मराठा समाजासाठी या ठिकाणी शिदोरी घेऊन चाललोय आणि हाच ट्रक रोज या ठिकाणी शिदोरी घेऊन येईल. त्या राज्यकर्त्यांना मला सांगायचंय, मराठा तुमच्यावर अवलंबून नाही, मराठा उपाशी मरत नाही आणि कुणाला उपाशी मरूही देत नाही. एक मराठा,
लाख मराठा,
एक मराठा,
लाख मराठा.